नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. जळगाव-पाचोरा रोड वावडदा नजीक लक्झरी व डंपरमध्ये मोठा अपघात, प्रवासी जखमी. जळगाव-पाचोरा रोडवरील वावडदा आणि वडली दरम्यान लक्झरी व डंपरमध्ये अपघात झाल्याची घटना साडे दहा वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान अपघातात वीस प्रवासी जखमी झाले आहेत. दरम्यान वावडदा व वडली येथील नागरिकांनी अपघातस्थळी वेळीच धाव घेतल्याने जखमींना मदत करता रुग्णवाहिकेद्वारे पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. जळगाव-पाचोरा रोडवरील खाजगी लक्झरी नेहमी वापरत असतात, तसेच या रोडवर डंपर देखील वापरत असतात. वावडदा नजीक असलेले हॉटेल प्रधान जवळच सुरेश विक्रम पाटील यांच्या शेताजवळ नागमोडी वळण आहे. या ठिकाणी पाचोऱ्याकडून जळगावकडे जाणारी लक्झरी क्रमांक एम एच एकोणावीस वाय तेहतीस एकोणसाठ आणि वावडद्याकडून पाचोऱ्याकडे येणारी एल एस पाटील कंस्ट्रक्शनचे डंपर क्रमांक एम एच एकोणावीस सी एक्स पंचवीस सत्याहत्तर यामध्ये आज सकाळी साडे दहा वाजता जोरदार अपघात झाला. दरम्यान या अपघातात वीस प्रवासी जखमी झाले. डंपर चालक संजय पुंडलिक महाजन वय अडतीस, राहणार नांद्रा पाचोरा, सिंधुबाई एकनाथ पाटील वय पन्नास, सरुबाई विठ्ठल केळकर वय पंचावन्न यांच्यासह काहींना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना रुग्णवाहिकाद्वारे पुढील उपचारासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर काहींना किरकोळ दुखापत झाली. दरम्यान लक्झरी व डंपरमध्ये झालेला हा अपघात इतका मोठा होता की या दूरपर्यंत आवाज जाऊन लक्झरी एका बाजूने चिर फाडली गेली. यात लक्झरी चालक, वाहक व प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. लक्झरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान वावडदा व वडली येथील नागरिकांनी अपघातस्थळी वेळीच धाव घेतल्याने जखमींना मदत झाली. तसेच गंभीर जखमी झाल्यांना रुग्णवाहिकेद्वारे पुढील उपचारासाठी जळगाव रुग्णालयात दाखल केले. यावेळी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जमा झाली असताना रस्ता मोकळा करण्यासाठी वाहतूक पोलिसांसह मदतीसाठी हजर झालेल्यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. नांदगाव पाचोरा राष्ट्रीय महामार्ग घोषित झाला असून ज्या वळणावर अपघात झाला त्या ठिकाणी कोणीही सूचना फलक लावण्यात आले नसल्याची तक्रार यावेळी उपस्थित नागरिकांनी केली. दरम्यान आजपर्यंत या ठिकाणी सूचना फलक लावले गेले नसल्याने वारंवार अपघात होत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. पुढील काही दिवसात संबंधित प्रशासनाने अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी सूचना फलक लावावेत अशी मागणी केली जात आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.